जनतेचा आवाज, Marathi News 24.
मतदान गुप्त असतं हे सगळ्यांना माहीत आहे, तरी काही लोक हे उपद्व्याप करतात आणि गोंधळ वाढवण्याचा प्रयत्न करतात. महाविकास आघाडी महाराष्ट्रात 26 तारखेला सत्तेवर येते आहे. 23ला निकाल लागतील, 26ला सरकार स्थापन करू. 23 तारखेलाच संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू शकतो. महाविकास आघाडीला 160 ते 165 जागा आमच्या एकत्रित निवडून येत आहेत. त्याच्यामुळे ह्या एक्झिट पोलवरती कोणी विश्वास ठेवू नये. हे <clears throat> Bharatiya Janata पक्ष, मिंदे गट यांचे एक फार मोठं षडयंत्र आहे. आतापर्यंत कोणते एक्झिट पोल खरे ठरले हा एक संशोधनाचा विषय आहे.
तर पाहायला गेलं तर भाजप म्हणते जास्तीत जास्त मतदान झालं म्हणजे भाजपला झालं, महायुतीला झालं. खऱ्या अर्थाने सत्तेच्या चाव्या त्यांच्याकडे येतील का असं?
बघा, सत्तेच्या चाव्या येतात की फक्त कुलूप येत आहे? हां, हे आता परवा 72 तासांनी ठरेल ना, 72 तासांनी ठरेल. प्रचंड पैसे त्यांनी वाटलेले आहे, पैशाचा पाऊस पाडलेला आहे, यंत्रणांचा गैरवापर केला आहे. तरीसुद्धा ही निवडणूक जी आहे ही पैशापेक्षा महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान, महाराष्ट्र धर्म या विषयावर लढली गेलेली निवडणूक आहे. आणि आम्हाला खात्री आहे की या राज्याच्या जनतेनं पैशाच्या प्रवाहात वाहून न जाता महाराष्ट्रासाठी निवडणूक ही मतदान केलं. आमचं स्पष्ट मत होतं की महाराष्ट्र हवा आहे की अदानी राष्ट्र हवा आहे. आजच अदानीवरती अमेरिकेत वॉरंट निघालेलं आहे. आम्ही जे म्हणतोय ना, हमने जो कहा था, मी जे सांगितलं होतं, आम्ही सांगत होतो की महाराष्ट्र की अदानी राष्ट्र, हे महाराष्ट्र विकायला काढलेलं आहे अदानीला. आणि आज ट्रम्प सूत्र हाती घेतल्याबरोबर ट्रम्प प्रशासनानं अदानीच्या विरुद्ध अटक वॉरंट काढलेलं आहे. $250 मिलियन करप्शन लाच देण्याचा प्रयत्न त्यांनी केला टेंडर्स मिळवण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये धारावी असेल, एअरपोर्ट असेल, अन्य अनेक महत्त्वाचे टेंडर्स आहेत, MSEB असेल, त्याच्यामध्ये सुद्धा गौतम अदानीनं एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्याशी संगनमत करून, भ्रष्टाचार करून ही सगळ्या जागा आणि टेंडर्स बळकावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्हीसुद्धा ट्रम्प प्रशासनाप्रमाणे कारवाई करू या सगळ्या विषयावर, म्हणून आम्हाला पाडण्यासाठी प्रचंड प्रमाणात पैसा टाकलेला आहे.
सर,
महाविकास आघाडीचं सरकार येणार.
कोण म्हणताय?
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल?
कोण म्हणताय असं?
मुख्यमंत्री
तुम्हाला मी सांगितलेलं आहे की 23 तारखेला 10:30 11 वाजता मी तुम्हाला सांगेन कोण मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा.
सर, काही
बंडखोर आणि अपक्ष हे किंगमेकर ठरतील. पाहायला गेलं त्यांची देखील संख्या मोठ्या प्रमाणात असणार आहे.
अजून निवडून यायचे आहेत ना, अजून हे सगळे लोक निवडून यायचे आहेत. संख्या किती होते, काय होत आहे, पण मी इतकंच सांगेन, <clears throat> Congress, Sharad Pawar साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, या तिघांना मिळून सत्ता स्थापने इतकं बहुमत आम्हाला प्राप्त होत आहे.
सर, हिंदी.